प्रातस्मरणीय परमपूज्य Gurumauli.
उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, सर्व समर्थ सेवेकरी, प्रति शनिवारी आणि प्रति चौथ्या शनिवारी देशाच्या राज्याच्या सीमारेषा ओलांडून प्रति शनिवारी आपली सेवा रुजू करण्यासाठी, येथील अष्टपीठांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, जीवनातील अनेक प्रकारच्या समस्या मुक्त करण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण गुरुपीठामध्ये उपस्थित झालात. इथे प्रति शनिवारी एकदिवसीय श्री गुरुचरित्र पारायण सोहळा असतो आणि या पाचव्या वेदाच्या पठणासाठी आपण प्रचंड श्रद्धेनं आणि उत्साहानं या उपक्रमाला वेळ देऊन अन्य भाविकांना या पाचव्या वेदाची गोडी लागावी, आवड निर्माण व्हावी, पुढील पिढ्याही या सेवेचं व्रत त्यांनी आचरणात आणावं यासाठी हा सर्व खटाटोप गेली अनेक दशकं या पुण्यभूमीसह राज्यात, देशात आणि जगात अस्तित्वात असणाऱ्या सर्व सेवा केंद्रांवर नुकतंच आपण गेल्या पंधरवाड्यात अखंड जप यज्ञ नामसप्ताह सोहळा रुजू केला आणि या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये भारतवर्षात आणि महाराष्ट्र राज्यासह जगामध्ये अगणित असंख्य भाविकांनी भाग घेतला. त्यात एकट्या भारतामध्ये सुमारे पंचावन्न लाख भाविकांनी श्री गुरुचरित्र वाचनामध्ये भाग घेतलेला होता. विदेशामध्ये सुमारे पंचवीस देशा मिळून तेवीस हजार लोकांनी श्री गुरुचरित्रामध्ये भाग घेतलेला होता.
आणि आता जगतामध्ये हरवलेली मनशांती याशिवाय मानवजातीला मिळणार नाही हे त्यांना समजलेलं आहे. म्हणून खरं तर आम्ही त्यांना काही बोललो नाही तुम्ही पारायण करा म्हणून, परंतु स्वयंस्फूर्तीनं जी माणसं अध्यात्माकडे वळतात ती परोक्त म्हणून आध्यात्मिक सेवेला पात्र ठरतात. म्हणून आजही सुमारे पाचशे चाळीस गुरुचरित्र वाचकांनी गुरुपीठामध्ये भाग घेतलेला आहे. कृपया त्यांनी हात वरती करावा. त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती पाठासाठी सुद्धा काही भगिनी आलेल्या होत्या, त्यांनाही मनापासून धन्यवाद आहेत. मालेगाव तालुक्यातून सत्तर सेवेकरी या उपक्रमाला हजेरी लावलेली आहे. त्यानंतर चाळीस सेवेकरी वीरेश्वर मंदिर सेवा केंद्र चिपळूण इथे बसलेले आहेत आणि चिपळूणला ऐतिहासिक आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. त्या ठिकाणी आपल्या अनेक मेळावे देखील झालेले आहेत आणि Swami महाराज अठराशे छप्पनच्या काळामध्ये अक्कलकोटला येण्यापूर्वी वेंगुर्ला ते चिपळूण ही पायपीट परिक्रमा करून त्या भूमीला पुनीत पावन केलेलं आहे. म्हणून चिपळूणकरांना मनापासून धन्यवाद आहेत. बुलढाणा जिल्ह्यातून आणि शहरातून सुमारे पस्तीस सेवेकरी आलेले आहेत, त्यांनी हात वरती करावा. धन्यवाद. एकवीस सेवेकरी पुणे जिल्ह्यातून आलेले आहेत, आमच्या पवारताई घेऊन आलेल्या दिसत आहेत. अहिल्यानगर श्रीगोंदा तालुक्यातून बावीस सेवेकरी आलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. बोरावके नगर या ठिकाणाहून बारा सेवेकरी आलेले आहेत, त्यांना धन्यवाद आहेत. <clears throat> Badnapur जिल्हा जालना आलेल्या सेवेकऱ्यांनी आपला परिचय देऊन तथा हात वरती करावा. धन्यवाद.
नरेगाव पुणे जिल्ह्यातून अठ्ठावीस सेवेकरी आलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. सिल्लोड तालुक्यातून बावीस सेवेकरी आलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. तर बारा सेवेकरी सातारा जिल्ह्यातून आलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. पाच सेवेकरी गुजरात राज्यातून वापी शहरातून आलेले आहेत, कारण गेल्या वर्षभरात त्र्यंबकेश्वर ते गिरनार ही रथयात्रा हल्ली गुजरात राज्याच्या अहमदाबाद शहरात चालू आहे आणि अहमदाबाद शहरामध्ये आणि गांधीनगरमध्ये त्या रथाला इतकी मागणी आहे की तो रथ पुढे जाऊ शकत नाही, एवढी मागणी. गुजरातचे असंख्य सर्व स्तरातील भाविक त्या रथासमोर लोटांगणं घालतायत. स्वामींची कृपादृष्टी आपल्यासह आपल्या पुण्यभूमीवर पडावी म्हणून खूप मोठा तिथे सत्संग होऊ घातलेला आहे, तारीख द्यायची आहे. आणि गिरनारला यापूर्वी पावागडला आपण दोन मोठे सत्संग देखील केलेले आहेत, त्यातले आपण कोणी साक्षीदार असू शकाल. गेल्या दोन दशकामध्ये गुजरातची वाटचाल वायुवेगानं चालू आहे आणि आताही तर खूप मागणी आहे. महाराष्ट्रापेक्षाही गुजरातमध्ये सेवेकऱ्यांची संख्या वाढत आहे, म्हणून त्या ठिकाणी खूप मोठा सत्संग गुजरातकरांनी आयोजित करण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि त्या उपक्रमाला देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्र्यांनी सुद्धा त्यांना फोन केले की आम्ही आलं तर चालेल का त्या उपक्रमाला. आपण त्यांना नाही म्हणू शकत नाही. म्हणून त्या दृष्टीनं या उपक्रमाचं अनन्यसाधारण महत्त्व देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलेलं आहे आणि रोज हजारो दुःखित, पीडित, वंचित मानवजातीला स्वामींचा आशीर्वाद मिळतोय, ते चिंतामुक्त दुःखमुक्त सेवेनं होत आहेत. त्यामुळं स्वयंस्फूर्तीनं हे सारे उपक्रम सेवेकऱ्यांच्या नागरी अभियानातून <clears throat> आणि ग्राम अभियानातून जनतेपर्यंत पोचले जात आहेत. त्याचं पोस्टमन म्हणून आपली सर्वांची भूमिका आहे. त्यात पहिली भूमिका मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्काराची आहे. आपलं वार्धक्य पुढील पिढ्यांवर अवलंबून आहे, आपलं म्हातारपण पुढील पिढ्यांवर अवलंबून आहे आणि आपलं सर्वांचं म्हातारपण सुखात समाधानात जावं म्हणून पुढची पिढी श्रावण बाळासारखी, पुंडलिकासारखी ते आपोआप होणार नाही, त्यांच्यावर संस्कार करावे लागतील. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून देशाला टिकवायचं असेल तर तमाम भारतीयांच्या मनावर चांगले संस्कार करणं गरजेचं आहे. म्हणून या कार्यातून, या अठरा विभागातून, या अठरा प्रकार, अठरा विभाग सर्व बहुभाषिकांपर्यंत पोचणं क्रमप्राप्त आहे. भाषा कुठलीही असो, उपाय एकच आहे. म्हणून या कार्यानं तूर्तात तूर्त तरी नऊ भाषेंमधून हे कार्य जनसामान्यांपर्यंत, राष्ट्रीय आणि विदेशी स्तरापर्यंत पोचवताना दक्षिणेत बोलणाऱ्या चार भाषेंचा समावेश आहे. <clears throat> राष्ट्रभाषा हिंदी आहे, तिचा समावेश आहे. गुजराती लोकांसाठी गुजराती भाषेतून वाङ्मय प्रसिद्ध केलेलं आहे. पंजाब आणि बंगाली भाषेतून देखील Swami चरित्र नित्यसेवा उपलब्ध केलेल्या आहेत. आणि विदेशी लोकांना इंग्लिश येतं, त्यांना इंग्लिशमधून श्री गुरुचरित्र असेल, Swami चरित्र असेल, अन्य स्तोत्र मंत्र असतील ते उपलब्ध केलेले आहेत. त्यामुळं कॅलिफोर्नियासारख्या ठिकाणी त्या इंग्लिश गुरुचरित्रावर एकट्या कॅलिफोर्नियामध्ये शंभर लोकांनी श्री गुरुचरित्र पारायण केले. बघा, अमेरिकेसारख्या ठिकाणी न सांगता शंभर लोकांनी पारायण करणं, तेही स्वयंस्फूर्तीनं, ही आध्यात्मिक ओढ जगापर्यंत स्वामींच्या कृपेनं पोचत आहे. म्हणून आपण तर सगळे महाराष्ट्रीयन भारतीय आहोत, आपणाला अधिक सांगण्याची गरज नाही. म्हणून <clears throat> हे सर्व होत असताना जगात आणि देशात अनेक घटनाक्रम आगामी तीस सालापर्यंत घडतायत आणि कदाचित आपल्या काही वाचकांनी काही वर्षापूर्वी आपण ज्ञानदान एक ते तीन ग्रंथ आपल्या हातात दिले होते, त्याच्या एकशे छप्पन पानावर ज्ञानदान तीनच्या दोन हजार तीसपर्यंत काही घडामोडी दिलेल्या आहेत. कालच्या पंचवीस सालातल्या सहा महिने अतिवृष्टीचा समावेश होता. म्हणून आपण मागील दोन महिन्यापूर्वी गाणगापुरी कष्ट उद्धारक पादुकांचं पूजन केल्याबरोबर अतिवृष्टी थांबली, यातले आपण साक्षीदार आहात. नाहीतर सहा महिने लगातार देशभरात अतिवृष्टी झाली हे नवीन नाही. आगामी येणाऱ्या पाच जानेवारीला पुढे येणारं तिसरं महायुद्ध आहे, भूकंप आहे, सुनामी आहे, हे वाढून ठेवलेलं आहे. परंतु याची तीव्रता कमी करण्याचं सामर्थ्य सेवेकऱ्यांच्या दृढ श्रद्धेच्या सेवेत आहे. म्हणून आपण ती सेवा बाराही ज्योतिर्लिंगांमध्ये करणार आहोत. यापूर्वी केदारनाथापासून, काशीपासून रामेश्वरापर्यंत गेल्या दोन दशकामध्ये आपण बहुविध सेवा ज्योतिर्लिंगात केलेल्याच होत्या आणि आहे, यापुढेही आपणाला कराव्या लागणार आहेत. परंतु आता महाकालेश्वरच्या प्रांगणामध्ये भगवान शिवाला आपण साकडं घालणार आहोत, विनंती करणार आहोत. ते कालाचे महाकाल आहेत. तिसरं महायुद्धाची तीव्रता घालवण्याचं खूप मोठं कार्य महाकालेश्वर करणार आहेत. म्हणून आपण सेवेकरी आणि देशाचे आदर्श नागरिक म्हणून आगामी चार आणि पाच जानेवारी रोजी चारला जे स्वयंसेवक आहेत त्यांच्यासाठी ते आरक्षण आहे, म्हणजे त्यांना दुसऱ्या दिवशी आलेल्या भाविकांच्या सोय सुविधा करण्याला वेळ मिळेल. म्हणून असे जे स्वयंसेवक आहेत त्यांच्यासाठी आदला दिवस चार तारीख आहे आणि पाच तारखेला उर्वरित येणारे सर्व भाविक आणि सेवेकरी यांच्या हातून भस्मलिंगार्चन सोहळ्याचं आयोजन त्या पुण्यभूमीत उज्जैनला करण्यात येणार आहे. खरं तर उज्जैन ही तिला पूर्व आध्यात्मिक ऐतिहासिक वारसा आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा द्वापार युगात प्रदीर्घकाल त्यांच्या आश्रमात राहिले. वास्तविक ते परब्रह्म होते, त्यांना ऋषीमुनींकडे जायची गरज नव्हती. परंतु चौदा विद्या चौसष्ट कला प्राप्त करण्यासाठी त्यांची निवड त्या ठिकाणी झाली आणि त्यांनी उचित काळामध्ये सवंगड्यांना बरोबर घेऊन चौदा प्रकारच्या विद्या आणि चौसष्ट कला जनतेपर्यंत त्यांनी पोचवल्या, स्वतःपुरत्या नाही. म्हणून आपणही गीतेच्या अठरा अध्याय श्रवण करताना भक्तिज्ञान कर्माला बरोबर घेऊन सेवेकऱ्यांचं अठरा विभागाचं हे ग्राम अभियान सर्वांना बरोबर घेऊन सर्वांपर्यंत आपण पोचवा. केवळ विटामातीच्या केंद्रापुरतं हे मर्यादित नसावं. दोन पायाची चालती बोलती केंद्र महाराजांना अधिक अभिप्रेत आहे. म्हणून तुम्ही त्या बांधकामाच्या भानगडीत फारसं पडू नका, परंतु हाऊस टू हाऊस आणि माउथ टू माउथ आपण हा संदेश जर जनतेपर्यंत पोचवला तर ते आपापल्या घरी देखील सामुदायिकरित्या स्वामींची सेवा गरजेपर गरजूंपर्यंत निश्चितपणे पोचू शकतील यात दुमत नाही. म्हणून हे सारे अठरा विभाग आपणाला माहीत आहे. या कार्यानं या याची विभागणी करताना गुरुजनांकडे मूल्य शिक्षण विभाग दिलेला आहे. ज्यांना आवड आहे अशांकडे विवाह मंडळ दिलेलं आहे. इथे विवाह मंडळातलं कोणी आलं असेल त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा आणि बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं मुलामुलींची विवाह करणं क्रमप्राप्त आहे. गेल्या ऐंशी वर्षात या कार्यातून अजून एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत, म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे. तिसरं अभियान डॉक्टरांकडे दिलेलं आहे. इथे डॉक्टर लोक आलेले आहेत.
प्रत्येक गावामध्ये असाध्य आजारानं थैमान घातलेलं आहे. दिंडोरीला दर गुरुवार रविवारी आमच्याकडे कमीत कमी <clears throat> शंभर रुग्ण तरी कॅन्सरचे येतात, तेही तरुण चाळीशीच्या आतले. त्यावर आमच्या डॉक्टरांनी कॅन्सर बरा करण्याचा उपाय आपल्यासमोर दाखवत आहे. या दाव्यामुळं शंभर टक्के कॅन्सर रुग्ण ठणठणीत बरा होतो. औषधं कडू तुरट आहेत, परंतु बिना केमो, बिना वेदना, बिना शस्त्रक्रिया त्यावर मात करणारी ही दवा आहे. म्हणून आपण गावातल्या डॉक्टरांकरवी त्यांना यात सहभाग करून घ्यावं आणि आरोग्य जीवनाची जिम्मेदारी डॉक्टरांपर्यंत आपण पोचवावी. तर जेवढे इंजिनियर आहेत त्यांच्याकडे आम्ही वास्तूची जिम्मेदारी दिलेली आहे. म्हणून आपण हे सर्व विभाग समजून घेताना आगामी येणाऱ्या कुंभापूर्वी Moredada चॅरिटेबल हॉस्पिटल तुम्ही जाता जाता बघणार आहात, त्या ठिकाणी गरजूंना मोफत माफक दवा उपलब्ध केलेला आहे, शस्त्रक्रिया करण्याची सुविधा केलेली आहे. आणि आगामी पुढील वर्षामध्ये कुंभ येतो आहे, प्रयागसारखी गर्दी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कदाचित जास्त, परंतु कालावधी पण आपणाला जास्त आहे. बावीस महिन्याच्या या कालावधीमध्ये कोट्यावधी भाविक संत महंत येणार आहेत. म्हणून आपणावर जिम्मेदारी आहे, आपण या उपक्रमाला हजेरी लावावी. पुढचा विभाग इंजिनियर आपली सेवा देत आहेत, त्याच्या पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार आलेले आहेत. धर्म, राष्ट्र आणि अध्यात्म एका चाकोरीत आणण्यासाठी कायदेशीर सल्लागार आमचे वकील आणि न्यायमूर्ती सातत्यानं प्रयत्नशील आहेत. म्हणून तालुका जिल्हा स्तरावर लोक न्यायालय सातत्यानं भरवण्याचा मानस आहे आणि गरजूंनी परत कोर्टात चक्कर मारण्याची आवश्यकता नाही. एकाच फेरीमध्ये त्यांची कामं कशी निप त्याची निपटारा करता येईल हा त्यांचा मानस आहे. तर पुढचा विभाग कृषीसह याज्ञिकीसह <clears throat> Marathi अस्मिता आणि भारतीय संस्कृती आहे आणि हा विभाग आमच्या माता भगिनींकडे सुपूर्द केलेला आहे.
त्यांनी पुढे येऊन आपला परिचय देताना आज अनेक भगिनी दोन प्रश्न मनात घेऊन आलेले आहेत. तुमच्या पोटात आमच्या पोटात आहे. पहिला प्रश्न आहे व्यसनाधीनता. कुटुंबामध्ये जी व्यसनाधीनता वाढलेली आहे ती कायमस्वरूपी घालवण्यासाठी <clears throat> इथे रुद्रयंत्र शंकराची पिंड उपलब्ध आहे. त्यावर शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर अभिषेक करून महिम्न किंवा रुद्र वाचून ते तीर्थ जर संबंधितांना दिलं, साधारण तीन ते चार आठवड्यामध्ये शंभर टक्के व्यसनं बंद होतात. त्यात धूम्रपान असेल, मद्यपान असेल, मांसाहार असेल, अन्य असेल. हे घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. तर दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज आहे, त्यावर अत्यंत सोपा उपाय दिलेला आहे. <clears throat> हे श्रीयंत्र आहे. आमच्या रोज भगिनी जगात, देशात आणि राज्यात, गाव पातळीवर या श्रीयंत्राच्या त्या उपासक पूजक आहेत. रोज त्याची सेवा करतात. रोज विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्ताचं पठण करतायत आणि प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतायत. पैकी इथे ज्या भगिनी आलेल्या आहेत, ज्या प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात, <clears throat> त्यांनी हात वरती करावेत. मनापासून आपणाला धन्यवाद आहेत. म्हणून आपण स्वतः सत्यनारायण करणं हे यात वेगळा उत्साह, वेगळा आनंद, वेगळी उर्मी, वेगळी ऊर्जा आहे. आणि एवढे पुरोहित आपल्याला मिळणार पण नाही एवढ्या वाढत्या लोकसंख्येत. म्हणून आपणच जर पुरोहित बनलात तर स्वावलंबी जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे आपण निश्चितपणे वळू शकाल आणि पुढची पिढी तुमचं कार्य बघेल आणि तीही पुढची पिढी त्या अनुषंगानं त्या विचाराकडे वळेल. म्हणून आपणाला या सर्व बाबी सामाजिक धोरण म्हणून या कार्यानं वीसच टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के सामाजिक बांधिलकी या कार्यानं जगात देशात पत्करलेली आहे. म्हणून आपल्यात कोणी बुवा असा भगवे कपडे घालून आलाय, हिमालयात गेलाय, जटादाड्या वाढल्यात असं नाही.
प्रपंचातून पारमार्थिक जीवन यशस्वी करण्याची गुरु किल्ली स्वामींनी पिठले महाराजांना दिली आणि पिठले महाराजांनी परमपूज्य दादांना देऊन गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी हा उद्देश सफल करण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. म्हणून आज या कार्याला खूप मागणी आहे. खरं तर आपण कमी पडत आहोत. तुम्ही महाराष्ट्रातली सगळी माणसं जर बाहेर गेली तरी काम न संपणार आहे. एवढं जग Swami सेवेला आसुसलेलं आहे. भारत आहे, जगातले सत्तर देश आहे, तिथे Swami कार्य पोचणं खूप गरजेचं आहे. आपण कमी पडत आहोत. म्हणून आपण यथाशक्ती यथामती या कार्यात पोस्टमनचं काम करावं. दोन पायाची केंद्र उभी करावी. त्या विटा मातीच्या निर्जीव केंद्रात लक्ष देऊ नका. हे कळकळीचा सल्ला आहे. त्यात अडकलेली माणसं जनतेपर्यंत कधीच पोचत नाही. त्या आरती नैवेद्यातच ते अडकून राहतात. तुला आरती मिळाली नाही, मला आरती मिळाली, यातच वेळ वाया घालवतात. म्हणून कृपया आपण ती संधी नवीन इच्छुकांना द्यावी. जुन्या लोकांनी त्यातून मोकळं व्हावं आणि नव्या लोकांना संधी वाटत राहावी, तर दिव्यानं दिवा ज्योतीनं ज्योत लागेल. अजूनही चाळीस चाळीस वर्ष झाले तीच माणसं, तेच आरत्या आणि तोच नैवेद्य. त्यामुळं नवे लोक वंचित आहेत. हा पण आपण बदलत्या काळानुसार याचा विचार करणं क्रमप्राप्त आहे. अधिक मी आपला वेळ घेणार नाही. अजून पुढे दोन उपक्रम आहेत, त्यामुळं वेळेला आणि विषयाला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना मनापासून दत्त जयंतीच्या उत्तरार्धाच्या आणि आगामी येणाऱ्या पाच जानेवारीच्या महांकालेश्वराच्या कार्याच्या मनापासून शुभेच्छा आणि आपल्याला स्वामींचा आशीर्वाद कसा मिळेल, देशात स्वास्थ्य सौख्य समाधान सर्वांना कसं मिळेल, वाढून ठेवलेल्या या ज्या घटनाक्रम आहे या कशा थांबतील, यासाठी स्वामींचा आशीर्वाद आपण घेण्यासाठी आलात. म्हणून मनापासून आपणाला शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर राष्ट्रगीत होईल आणि पुढचं नियोजन आमचे पाठक नाना आपणाशी संबोधित करतील. तोपर्यंत आपणाला पुन्हा एकदा आगामी येणारं नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आपण सामोरं जात आहोत. त्यातलं एक ओळ सांगायचे राहून गेली. एकतीस डिसेंबरला सत्तावीसला आपली मिटिंग तर आहेच, सत्संग आहे, त्या दिवशी तर बोलणारच आहोत, पण आपण सर्वजण येतात नाही येत.
एकतीस डिसेंबरला आपण वैयक्तिक आणि सामुदायिक स्तरावर एकत्र जमावं केंद्रात, सार्वजनिक ठिकाणी भारत मातेच्या प्रतिकृतीसमोर आमच्या भारतीय भगिनी श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करतील. पुरुष प्रतिनिधी Swami चरित्र सारामृताचं स्वामींच्या प्रतिकृतीसमोर वाचन करतील आणि येणारं सव्वीस साल आपण सर्व भारतीयांना हे सुखाचं, समृद्धीचं, यशाचं, निरोगी जीवनाचं आणि कर्तृत्वाचं जावं अशी विनंती करते. एवढीच आपणाला इच्छा प्रकट करून आपण पुढील उपक्रम करू. इथे थांबतो. Shree Swami Samarth.